नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या नावाची कमान म्हणजे स्वयंप्रकाशित नेत्यांनी केलेल्या कामाचे स्मरणचिन्ह आहे. रुकडी गाव ते दिल्ली संसद भवन पर्यंतचा सलग पाच वेळा खासदारकीचा प्रवास एक उज्ज्वल आणि उत्तुंग कारकिर्दीचं प्रतीक इथं उभं राहिलं आहे. कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांची कार्य दीपस्तंभासारखे आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. कुडी इथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं अतिग्रे फाट्यावर लोकनेते कैलासवासी खासदार बाळासाहेब माने प्रवेशद्वार उभारण्यात आलं असून या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी बोलताना नामदार एकनाथ शिंदे म्हणाले, कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या नावाची कमान म्हणजे स्वयंप्रकाशित नेत्यांनी केलेल्या कामाचे स्मरणचिन्ह आहे. रुकडी गाव ते दिल्ली संसद भवनपर्यंतचा सलग पाच वेळा खासदारकीचा प्रवास एक उज्ज्वल आणि उत्तुंग कारकिर्दीचं प्रतीक इथं उभं राहिलं आहे. सर्वसामान्य जनतेचा आवाज बनलेल्या समाजसेवकाची ही कमान आहे. बाळासाहेब माने यांचा लोकसंग्रह मोठा होता. एका सर्वसामान्य जनतेचा नेता कसा असावा त्याचं ज्वलंत उदाहरण बाळासाहेब माने हे होते. मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिले हे फार महत्त्वाचे आहे. या कामाने खालून सर्वसामान्य उन्नतीचा मार्ग सुरू होईल. समाजाच्या उद्धाराचा महामार्गाचा हा प्रारंभ बिंदू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खासदार धैर्यशील माने यांनी आजोबांचा वारसा आणि वसा पुढे चालू ठेवला आहे. अजून त्यांना फार मोठी संधी आहे. लाडक्या बहिणींचा मी भाऊ आहे ही योजना कधीही बंद पडणार नाही, याबाबत बहिणींनी काळजी करू नये. राज्यातील लाडक्या बहिणींनी विरोधकांचा टांगापलटी केला होता आणि घोडे फरार झाले होते, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले की ही कमान विकासाचा दीपस्तंभ म्हणून राहील. कैलासवासी बाळासाहेब माने यांनी केलेले काम आम्ही त्यांच्या विचारातूनच पुढे नेत आहोत, त्याबाबत जनताही समाधानी आहे. यावेळी शाहीर आझाद नायकवडी यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या जीवनावरील पोवाडा गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी अतिग्रे सरपंच सुशांत वड, माजी खासदार निवेदिता माने, उपजिल्हा प्रमुख अविनाशी बनगे यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार उदय सामंत, नामदार शंभूराजे देसाई, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर, वेदांतिका धैर्यशील माने, वडगाव बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, राजाराम साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव पाटील, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, वारणा बँकेचे संचालक डॉक्टर मिलिंद हिरवे, वारणा कारखान्याचे संचालक राजवर्धन मोहिते, दौलत पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुंडलिकराव जाधव यांच्यासह हातकणंगले आणि शिरोळमधील काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. रुकडी बॅग परिवाराच्या वतीने कार्यक्रमासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती.
आज बाबासाहेबांनी पुढे जाऊन या देशाची राज्यघटना लिहिली की ज्या मानाचा माझा शाहू महाराजांना मुजरा,
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
शाहू महाराजांना करवीर छत्रपतीना, शाहू महाराजांना करवीर छत्रपतीना, मुजरा
मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
राजर्षी शाहू छत्रपती, राजर्षी शाहू छत्रपती, करवीराधिपती श्रेष्ठ नृपती, श्रेष्ठ नृपती. मानवी जाणीवले अधिकार, गरिबासाठी कळकळणार, राजा नव्हे शेतकरी मी म्हणणार, सुदाम्याची पोळी आवडीने फार, जसा श्री कृष्ण हसत खाणार, तसा शाहू राजा आमचा दिलदार, शेतकऱ्याची झुणका भाकर खाणार, जनतेला झाला प्राणाहून प्यार, असा होता शाहू राजा झुंजार जी जी जी.
असा होता शाहू.
आपण घेतला असला तरी सुद्धा इथं आल्यावर समाधान वाटलं. एवढी मोठी कमान इथल्या ग्रामस्थांनी तयार केली आणि लोकनेते बाळासाहेब माने यांच्यावरचं प्रेम आणि त्यांनी केलेलं कार्य त्याची पोचपावती या ठिकाणी देण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी झाला आहे. मी लोकनेते खासदार बाळासाहेब माने यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि रुकडी या छोट्याशा गावातील भव्य दिव्य अशी स्वागत कमान पाहिल्यानंतर अभिमान वाटावा अशी कमान या ठिकाणी उभी केल्याबद्दल पुन्हा एकदा ग्रामस्थांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही कमान, तशा अनेक कमानी आपण बांधतो, परंतु या कमानीच्या उद्घाटनाला मी आलोय आणि या कमानीचं महत्वही आहे. कमान काही साधी सुधी नाही.
ही कमान म्हणजे एक स्वयंप्रकाशित नेत्यानं केलेल्या कामाचे स्मरण चिन्ह आहे. कारण ग्रामपंचायत म्हणजे सरपंच, त्यानंतर पंचायत समिती, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, उपा जिल्हा परिषद उपाध्यक्ष, त्या अध्यक्ष, त्यानंतर खासदार, म्हणजे ग्रामपंचायत ते पार्लमेंट, बरोबर ना? आणि पाच वेळा गल्ली ते दिल्ली, ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. एक उज्ज्वल आणि उत्तुंग कारकिर्दीचं प्रतीक इथं उभं राहिलेलं आहे. सर्वसामान्यांचा आवाज बनलेल्या समाजसेवकाची ही कमान आहे. कारण मी येताना धैर्यशील बरोबर बोलत होतो, ही कमान खऱ्या अर्थाने कार्यसम्राट लोकप्रतिनिधीची आहे. शेवटी सलग पाच वेळा निवडून येणं लोकसभेमध्ये हे काही सोपं नसतं. आणि हा विक्रम या ठिकाणी लोकनेते खासदार बाळासाहेब माने यांनी केला. खरं म्हणजे त्यांचा लोकसंग्रह प्रचंड होता. एक सर्वसामान्य माणसाचा नेता कसा असावा त्याचं ज्वलंत उदाहरण बाळासाहेब मानेंच्या रूपाने तुम्ही पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने अशी माणसं फार दुर्मिळ असतात. कारण मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं, माझ्या सर्व सामान्य माणसाला काय दिलं, यामध्ये समाधान मानणारे माणसं कमी असतात. आणि मग त्यातलेच बाळासाहेब माने यांचं आपल्याला नाव आवर्जून घ्यावं लागेल की अगदी शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि याच आता सामा कमानीच्या खालून सामाजिक उन्नतीचा मार्ग तयार होईल. सर्वसामान्य माणसाला आयुष्यामध्ये त्याचं जीवन बदललं पाहिजे, सुख समाधान समृद्धी आली पाहिजे, यासाठी बाळासाहेबांनी काम केलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने समाजाच्या उद्धाराच्या महामार्गाचा हा प्रारंभ बिंदू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि मला आठवतंय त्याची निवडणूक मी पाहिले जवळून. आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना, अनेक लोक म्हणत होते धैर्यशील माने निवडून येणार नाही, पण तुम्ही तो चमत्कार करून दाखवला, त्यांना निवडून आणलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. व्यासपीठावरील सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो.